समाधान दादा आणि त्यांचे सगळे सहकारी आणि काळे परिवाराच्या सहकाऱ्यांच्या प्रवेशाचा हा कार्यक्रम आज भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे दुसरे समाधान दादा, तुम्हाला दादा म्हणतात का काय? पलीकडे दादाच ना? दोन समाधान दादा सोबत असल्यावर सगळं समाधानच आहे. दुसरे आमचे समाधान दादा अवताडे, आता ज्याने आपल्याला गेल्या 3, 4, 5, 7, 8 दिवसापासून या भागातल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सातत्यानं आमची चर्चा झाली आणि ही चर्चा होत असताना या भागातल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काय काय अपेक्षित आहे आपल्याला याचा विचार केल्यानंतर स्थानिक सर्व आघाडी व्हावी, एकमेकांनी सोबत येऊन लढावं किंवा आणखी काय वेगळा पर्याय आहे का याच्या संदर्भात आदरणीय मालक आणि समाधान दादा यांच्यासोबत माझी चर्चा चालू होती. आणि त्याच वेळी या जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीचं नियोजन करत असताना मालकांचा मला फोन आला आणि मालकांनी मला सांगितलं की भाऊ, परिस्थिती अशी तयार झालेली आहे की सगळ्या लोकांना भारतीय जनता पक्षामध्ये घेऊन आपण निवडणूक लढवायला लागेल अशा परिस्थितीमध्ये आपण आहोत, नेमकं काय करावं या संदर्भात जेव्हा मालकांचा फोन आला तेव्हा मीही वरिष्ठांशी चर्चा केली आणि चर्चा करून मालकाला सांगितलं की मालक, आपण सोबत येऊन निवडणूक लढवायला कुठलीही अडचण नाही. अशा या कार्यक्रमासाठी मालकांच्या सोबत उपस्थित असलेले रणजित भैया, बघा रणजित भैया भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीमध्ये आता आले का नाही, भारत माता की वंदे, पण एक विसरून गेले, भारतीय जनता पक्षाचा. त्यामुळे अजून प्रक्रिया चालू आहे. सन्माननीय रणजित भैया आणि ज्यांचे माझे खूप जुने संबंध आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशांत मालक असतील, संजय मामा असतील, आणखीन काही लोक आहेत, त्यांची नावं घ्यायची नाही इथं मला. पण या सगळ्यांच्या सोबत कल्याणरावजी काळेंचाही माझा स्नेह राजकारणाच्या पलीकडं जाऊन आमचा स्नेह आहे. त्यांच्याकडे कारखान्यावर मी अनेकदा जेवण केलंय, त्यांनी माझ्या घरी जेवण केलंय. पण तो आमच्या कार्यपद्धती वेगळी आणि पक्ष वेगळे, विचार वेगळे म्हणणार नाही मी, परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या त्या ठिकाणी आपापलं काम चालू असतं. आज खऱ्या अर्थानं इथं येताना मला आनंद झाला की कल्याणरावजी काळे साहेबांच्या सोबत आज कार्यक्रम करण्याचा पहिलाच योग आला. आणि इथे येत असताना काय बरीच माणसं मगाशी कोणत्या टीव्हीवर कोणी मुलाखती दिल्या, या पक्षात नाही त्या पक्षात, त्या पक्षात नाही या पक्षात, असा काय विचार चर्चाही केली. त्यांचा इतिहास भूगोल सगळाच माझ्याकडे योग्य वेळी सांगेन मी. कल्याणरावांना मी मनापासून धन्यवाद. त्यांची अजितदादाप्रती असणारी निष्ठा, त्यांनी मला घरामध्ये बसल्यानंतर सांगितलं, भाऊ तुम्ही म्हटला तर मी प्रवेश करतो, परंतु मला दादांशी बोलायची माझी इच्छा आहे. मी अजितदादांच्या सोबत चर्चा करेन, तिथली परिस्थिती सगळी त्यांच्याशी बोलेन आणि मगच मी माझा निर्णय घेईन. आणि मी माझ्या मित्राला सांगितलं की तुम्ही तसंच करा, दादांच्या सोबत बोलून घ्या. दादा नाही कळालं पण इथं काय चाललंय. तेव्हा सन्माननीय कल्याणरावजी काळे साहेब, युवराज दादा पाटील, सन्माननीय औदुंबर दादांचे चिरंजीव नातू आणि या भागातल्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सातत्याने सहभागी असणारे सगळे कुटुंब, सगळेच कुटुंबीय ते सन्माननीय युवराज दादा पाटील, समाधान दादा काळे, उत्तम काका, महादेव देठे, तानाजी वाघमोडे, माऊली हळवणकर, हर्षल कदम, शहाजी साळुंके, भारत कोळेकर, सुभाष मस्के, किशोर खरडकर, शुक्राचार्य गवळी, जिगर गायकवाड, राजाभाऊ जगदाळे, हरिभाऊ शिंदे, जयराम शिंदे, सहकार शिरोमणी सहकार कारखान्याचे सर्व संचालक, <clears throat> सगळे नेते, वाखरी जिल्हा परिषदेच्या उमेदवार आणि पहिल्यांदा या जिल्हा परिषद गटात कमळाच्या चिन्हावर ज्या जिल्हा परिषद सदस्य होणार आहे मी असंच होणार आहे म्हणत नाही, तुम्हाला माझा इतिहास माहिती आहे, कारण मी अंदाज घेतल्याशिवाय आणि मला कॉन्फिडन्स आल्याशिवाय मी बोलत नाही. त्यामुळं इथल्या उमेदवार सन्माननीय मोनिकाताई समाधान काळे, पंचायत समितीच्या सन्माननीय प्रियांका नाईकनवरे, सन्माननीय गोपाळपूर नगर गणातल्या रंजनाताई अण्णासाहेब शिंदे, अण्णा शिंदे, रंजनाताई कोण गेले पुढे, माझं काय चूक नाही लिहिणार असे. आणि त्यासोबत आपल्या सगळ्या परिवारातले सगळे आपले सहकारी आणि आपण अगदी छोट्याशा याच्यावर गावस्वरूपीच कार्यक्रम आपण घेतला. या परिसरातल्या लोकांना बोलून काल 5 वाजता मालकांचा फोन आला की आता प्रचाराला तिकीट दिलेलं आहे आणि प्रचाराला सुरुवात करायची आहे, प्रवेश घेतल्याशिवाय कसं करायचा, उद्या परवाचा वेळ आपल्याकडे आहे का? मालकांना म्हटलं परवाचा कशाला, आजचाच घ्या, उद्याचाच घ्या आणि तातडीने आता सकाळीच घ्या, म्हणजे दुपारपासून कामाला लागता येईल. तेव्हा आज समाधान दादा, त्यांचे सगळे सहकारी, आमच्या मोनिकाताई यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये झाला असं मी पहिला जाहीर करतो. वास्तविक हा प्रवेश जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत होतो, पण आमचे जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, त्यामुळे ते छाननीमध्ये बिझी आहे. आज प्रवेश करत असताना मी मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये आपलं स्वागत करतो. जगातला सगळ्यात मोठा पक्ष, देशातला तर आहेच आहे, पण जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आपलं आता स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. समाधान बोलताना आपण सांगितलं की अनेक प्रसंग आले, अनेकदा विचाराच्या म्हणजे पक्षामध्ये बदल करण्याचाही आम्हाला प्रसंग आला. तर याही परिस्थितीमध्ये सातत्यानं आपण आपल्या कुटुंबियाचं, आपल्या परिवारासोबत आपल्या विचाराच्या लोकांचं संघटन टिकवण्याचं काम सातत्यानं आपण केलं. आपल्या कुटुंबाला वारसा वसंतराव दादांच्या पासून प्रचंड मोठं काम आपल्या कुटुंबाने या भागात उभं केलं. आणि हे कुटुंब फक्त काळे कुटुंबापुरतं मर्यादित नाही आहे. एक मोठा परिवार या निमित्तानं आपण तयार केला आणि सातत्याने त्या लोकांच्या सुखदुःखामध्ये राहून आपण त्यांच्या पाठीशी राहण्याचं काम केलं. म्हणून आपण सातत्याने या ठिकाणी आपल्या परिवारामध्ये खूप मोठी वाढ करत गेला. अनेक विचारात काम केल्यानंतर मी पहिल्यांदा आपल्याला सांगतो की भारतीय जनता पक्ष, मगाशी बोलताना आपण सांगितलं की मालकानेही सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा जसा मोठा पक्ष, अनेक लोक म्हणतात की भारतीय जनता पक्ष सगळ्यांनाच पक्षामध्ये घेतोय. शेवटी पक्ष वाढवत असताना, लोकांच्यासाठी काम करत असताना, लोकांच्या सेवेचं साधन हे सत्ता असतं, लक्षात ठेवा. सत्तेसाठी अनावश्यक तडजोडी केल्या नाहीच पाहिजे. तर हे करत असताना आपल्या सगळ्यांना सांगेन, मी सातत्यानं रामायण आणि महाभारताचा दाखला या निमित्तानं देत असतो. आपल्याला आठवत असेल, कौरवांचं आणि पांडवांचं युद्धाची तयारी चालू होती आणि ती युद्धाची तयारी चालू असताना भगवान श्रीकृष्ण ना निवडायचं होतं का त्यांच्या सेनेला निवडायचं होतं?
बंद झाली का बघा जरा.
तेव्हा दुर्योधनानं त्यांच्या सेनेला निवडलं. एकटा माणूस घेऊन काय करू, एवढी प्रचंड मोठी सेना आहे. तो त्यावेळेचा विषय होता. पण त्यानंतर कौरवांच्या विरुद्धात युद्ध लढण्यासाठी प्रचंड मोठे सैनिक योद्धे त्यांच्याकडे होते. त्यांच्या विरोधात युद्ध लढण्यासाठी भगवान श्रीकृष्णानं कुठल्या योद्ध्याच्या विरोधात कुठला योद्धा युद्ध करू शकतो याचा अभ्यास केला.
राहू दे, राहू दे.
6 महिन्याच्या तयारीमध्ये त्यातला एक एक योद्धा आपल्या सैन्यामध्ये सहभागी करून घेतला आणि सैन्य एवढं मजबूत झालं की आता आम्ही कौरवांचा पराभव करू शकतो. जेव्हा वाटलं तेव्हा युद्धाला सुरुवात झाली. हे तेव्हापासून चालू आहे, महाभारतापासून. ते भगवान श्रीकृष्णाने त्यावेळी केलं. सगळे योद्धे त्यांच्या विचाराच्या पडळीत बसत होते का? नव्हते. तरी सुद्धा त्यांनी ते योद्धे घेतले आणि त्यांच्याकडून बरोबर कुणाला संपवायचं याचा कार्यक्रम आखला. तसाच कार्यक्रम कधी कधी आपल्याला आखायला लागतो आणि आता तसा कार्यक्रम काळेसाहेब आखलेला आहे. कधी कधी अनेकांना यश पचवता आलं पाहिजे. यश सगळ्याकडे. मी आता चौथ्या टर्मचा आमदार, बरोबर, चौथ्या टर्मचा आमदार. पण इथल्या नेतृत्वाला जेवढा मी बघितलं, आता मी अनुभव घेतो, विश्वासाचा पत्ताच नाही. परंतु त्यांना असं वाटतं की जगातली सगळी माणसं आहेत ना पागल आहेत आणि मी कसा हे असं बनवतोय, मी कसा हे गंडवतोय. आणि तरी पण मागे ठेवतो काय असू द्या, पण मी आपल्याला इथे एवढंच सांगतो, कोण काय म्हणतोय याचा विषय सोडा. अनेक लोक म्हणतात भाजप संपवायचा का, भारतीय जनता पक्ष संपू, भारतीय जनता पक्षाचे नेते संपू. भारतीय जनता पक्षाला संपवणारा अजून जन्माला यायचा आहे. आपण आपल्या क्षमतेप्रमाणे, आपल्या कोटीप्रमाणे बोलावं, कोटीच्या बाहेर जाऊ नये अशी माझी विनंती या निमित्ताने राहील. भारतीय जनता पक्षानं जर छत काढलं, भारतीय जनता पक्षानं जर छत काढलं तर काय होईल? बाकी कुणाच्याही नादी लागा, देवाभाऊच्या नादी लागू. त्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे, सुखाचा संसार चाललाय, विनाकारण पहिलंच बैठक आहे त्यामुळे जास्त काय बोलत नाही. पण तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही आता या पक्षाच्या विचारात आलाय. माझी विनंती तुम्हाला, हा पक्ष शिस्तीचा पक्ष आहे, इथं आचारसंहिता असते, वेळ लागेल, अवधी लागेल, पण या पक्षाच्या आचारसंहितेत जसा आमचा रणजित भैया तातडीने आला, मी पण कुठे होतो, मी म्हणत नाही मी काय माझा जन्म भारतीय जनता पक्षात झाला, हो मी होतो, पण जेव्हापासून आलो तेव्हापासून भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाची तत्व, भारतीय जनता पक्षाचं कार्य आत्मसात करून आपण या आचारसंहितेत राहून काम केलं तर सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय कोण देऊ शकतो, तर भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. हे या निमित्ताने मी सांगेन. आज देशामध्ये आपण सगळीकडे बघताय, माझी विनंती या निमित्ताने आपल्याला आला आपण शिस्तीनं आणि पक्षाच्या आचारसंहितेत राहून आपण काम करू. आणि एक सांगतो, भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी उभा आहे आणि जेव्हा भारतीय जनता पक्ष पाठीशी उभा राहतो तेव्हा समोरच्या अनेक लोकांच्या अडचणी होतात. कारण आम्ही फक्त राहतो म्हणायला उभा पाठीशी राहत नाही. आम्ही जेव्हा राहतो, आपल्या कार्यकर्त्यांना बळ देतो, पक्ष देतो, तेव्हा प्रचंड ताकदीने आपल्या पाठीशी उभं राहतो. आणि हे या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. जी प्राप्त परिस्थिती निर्माण झालेली आहे असे अनेकांच्यावर होत असते. काही वेळा कोणी किती म्हणू दे की कुठं इकडून तिकडं, तिकडून इकडं, पण काही वेळा परिस्थिती अनुरूप निर्णय घ्यायला लागतात. आणि परिस्थिती निर्माण अशी होत असते की त्यावेळी काही घडामोडी घडत असतात, तेव्हा कधी कधी असुरांचा नाश करण्यासाठी कूटनीतीचा वापर करायला लागतो. नाहीतर कर्णाला मारणं सोपं होतं का? कर्ण असुरी नव्हते, पण कर्णाला मारणं सोपं होतं का? तरी काही वेळा काही निर्णय घ्यायला लागले भगवान श्रीकृष्णाला. तेव्हा तसेच निर्णय आपल्याला कधीतरी घ्यायला लागतात. आपण काय भगवान श्रीकृष्ण नाही, आपण साधारण माणसं आहोत. कधीतरी आपण तसे निर्णय घेतो, घ्यायला लागतात. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. या भागातल्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेत असताना समाधानजी आणि अगदी कल्याणरावजी काळेसाहेब असतील, मी आपल्याला एवढंच सांगतो की या राज्यामध्ये, देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. पण इथला पालकमंत्री हे नक्की आहे. माझ्या पालकमंत्री होण्यानं अनेकांना दुःख वेदनाही होतात, परंतु माझं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यासाठी समर्पित आहे. ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला, माझ्या कार्यकर्त्याला अडचण येते, त्या त्या ठिकाणी पालकमंत्री पहाडासारखा उभा. मी आपल्याही पाठीशी सांगतो, आपल्याही पाठीशी तेवढ्याच ताकदीने उभा राहील. या भागातल्या प्रत्येक समस्या अडचणी संदर्भात आपल्याला नक्की न्याय द्यायचा प्रयत्न करेन, त्याच्यात काही कमी पडणार नाही. आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलात याचा तुम्हाला सातत्यानं अभिमान वाटेल. अशा पद्धतीचं काम आपण सगळे मिळून करूया, एवढं या ठिकाणी सांगतो. जाताना एवढंच सांगतो की आता नगरपालिकेची निवडणूक झाली, अनेक लोकांनी समाधान दादा बातम्या छापून आणल्या. काय म्हटलंय, अरे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा सगळा साफ झाला. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व अगदी कमी होतं त्या भागामध्ये, त्या त्या गावामध्ये कल्पना कोणी केली नव्हती की इथं भारतीय जनता पक्षाचा पॅनल उभा राहू शकतो. सांगोल्यापासून आपण विचार केला तर अगदी कुर्डवाडीपासून करमाळ्यापर्यंत एक दोन तीन शहरं सोडली तर तिथं भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व नव्हतं. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं कमळ चिन्हावर स्वतःचं पॅनल उभं केलं, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केले आणि आपण बघितलं 2चं 4 झाले. 3 नगरपालिका अशा झाल्या की जिथं बहुमत आमचं आलं, नगराध्यक्ष आमचं आलं नाही. 7 नगरपालिकेमध्ये आमचं बहुमत आलं आणि त्यासोबत 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये आमचे नगरसेवक किती होते? 31. त्यातले अक्कलकोटचे 20, राहिले किती?
11 अख्ख्या जिल्ह्यात, म्हणजे प्रति नगरपालिका एक सुद्धा नगरसेवक होत नव्हता, अशी परिस्थिती होती. आणि त्या वाळवंटात भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या चिन्हावर पॅनल टाकलं, 4-7 नगरपालिका ताब्यात पण घेतल्या आणि 131 नगरसेवकांचे किती झाले? 144 झाले. जे विरोधातल्या सगळ्या पक्षाची बेरीज केली तर समान दरात 3 जास्त आहे, 3 जास्त आहे. एवढी ताकद मिळवली. नंतरची निवडणूक झाली महापालिका, सोलापूरची महापालिका. सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं अनंत अडचणी, स्वकीयाच्या परकीयांच्या सगळ्या अडचणी होत्या, तरी सुद्धा त्या महापालिकेमध्ये निवडणूक आम्ही हातात घेतली. अनेक लोकांनी म्हटलं इथं काय शक्य आहे, आता अडचण आहे, एवढा प्रॉब्लेम आहे, पण आम्ही हातामध्ये निवडणूक घेतली आणि या महाराष्ट्रातली सगळ्यात जास्तीचा स्ट्राईक रेट असणारी 102 पैकी 97 जागा, 87 जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या. आणि पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर, मागच्या वेळी सत्ता आमची होती, पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर भारतीय जनता पक्षाचं कमळ सोलापूर जिल्ह्यामध्ये फुललं हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. त्यामुळे आता महापालिका झाली, नगरपालिका झाल्या, आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलंय शेवटी एक आहे, केंद्रातनं, राज्यातनं आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या सगळ्या संस्था एकत्र असल्या तर गावचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून आपण या सगळ्या संस्था एका सुरानं आल्या तर आपला सगळ्यांचा विकास खूप वेगानं होईल, त्यासाठी आपण ही संस्था ताब्यात असली पाहिजे, अशा पद्धतीची भावना आहे. मी एवढंच जाताना सांगतो, आकडा मी अजून 2-4 दिवसांनी सांगतो, पण जाताना एवढं सांगतो, भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष सोलापूर जिल्हा परिषदेचा असेल हा शब्द मी अनिमित्तानं आपल्याला देतो. हा शब्द देत असताना त्याच्यामध्ये आमच्या मोनिकाताई असल्या पाहिजेत हे मात्र मी आपल्याकडून अपेक्षित. आपण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहावा. विक्रमी मतानं इथल्या जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्या पाहिजेत, त्यासाठी आपण सगळे मिळून काम करू. अनेक लोकांच्या काही असल्या तर फार फार लक्ष देऊ नका. जे सांगतात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळे आहेत, कोण म्हणतं कुटुंबातलं उभं केलं, कोण म्हणतं आणि कोणातलं, ते कुठलं उभं करतात बघू 5 वर्षांनी अजून. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवल्या तरी शेवटी कोण कुठल्या कुटुंबातला महत्वाचा नाही, तो लोकांचा सेवक आहे का हे महत्वाचं आहे. तो लोकांची सेवा करतो, जोपर्यंत लोक पाठीशी आहेत तोपर्यंत कुणाच्या म्हणण्याला अधिकचं महत्व देऊ नका, एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन भारतीय जनता पक्ष.